लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु.
आज श्री संत लहानुजी महाराज संस्थांच्या सभागृहामध्ये आपण आहोत आणि आपल्यासोबत ज्येष्ठ लहानू भक्त स्वर्गीय माधवरावजी लादे सातरगाव यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत. दादा जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
किसन माधवराव लादे,
मूळ गाव तुमचं सातरगाव.
सातरगाव.
बरोबर. आणि डोळस दाजी सुद्धा आपल्यासोबत आहे. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव, तुमच्या वडिलावर तर फारच कृपा बाबाजीची होती आणि त्यांची भक्ती सुद्धा त्या दर्जाची होती.
हां हां
आणि स्वर्गीय रामकृष्णदादा बेलूरकर, आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्णदादा बेलूरकर यांनी जो लहानुजी लीलामृत ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथामध्ये सविस्तर त्यांचं वर्णन सुद्धा आलेलं आहे.
बेलूरकर. हां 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 वर्णन.
तर तुमच्या वडिलांबद्दल तुम्हाला तुमच्या वडिलांनी सांगितलेले काही अनुभव आणि तुम्ही किती भाऊ आहात, बहिणी किती आहात आणि तुमच्या जीवन प्रवासात अजूनही घडलेले अनुभव याबद्दल माहिती सांगा.
हां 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 हां. तर आम्ही चार भाऊ होतो.
बरं.
वडिलासोबत मी येत जा.
हो
तर मला म्हणे, लेका
हो,
लहानुजी बाबा जागतिक होत आहे म्हणे.
असे सांगे तुमचे वडील.
हो, तू इथं नाही.
तुम्हाला बोलणं नाही सुचून राहिलं म्हणजे गहीवरून आला आता.
हा,
बरं, काय म्हणे?
जागतिक होत आहे म्हणे लहानुजी बाबा, तू इथं येत जाय म्हणे.
अच्छा. हो
मी लहानपणी बाबासोबत येत जा.
हो
रामनवमीचा काल्याचं पंगत आहे आणि तसंही मी दर्शनाले बाबासोबत येत जा.
हो हो हो, असं काय,
बाबाजी आपण घरी गेलो का बाबाजी जाग्यावर समजते म्हणे हे पोहोचले म्हणून.
असं काय. हो
आपण याच असलं का ते समजते म्हणे का हे येऊन राहिले म्हणून.
हो
आपण काही जर वांग्याची भाजी आणली बाबाजी समजते म्हणे का वांग्याची भाजी आपल्यासाठी आणली म्हणे.
हो, बरं,
आंबाडीची भाकर हे बाबाजी जाग्यावर समजते, जागतेच होत आहे म्हणे.
हो, असं असं वारंवार सांगे तुम्हाला.
हा, नेहमी सांगत.
असं काय.
तुमच्या घरी ज्या खडावा दिल्या तर ते माहीत असेल ना तुम्हाला?
नाही, मी त्यावेळेस लहान होतो.
लहान होते.
71 साली माझ्या बहिणीचं लग्न झालं.
बरं.
तर उन्हाळा दिवस होता, कडूच्या आड्यात लग्न झालं.
बरं.
तर मग बाबाजी इथं होते कौलाच्या दरबारात.
हो.
तर मग ते डुमडुम वाजलं, नवरदेव होता कौंडण्यपूरचा बांबल.
बरं.
डुमडुम वाजल्यावर मग भक्त लोक म्हणे इकडे काय वाजते रे म्हणे
हो.
गावात. तर म्हणे माधुराच्या पोरीचं लग्न आहे म्हणे, भक्त लोक सांगितलं.
हो.
म्हणजे जायचं आहे म्हणे. मग बाबाजी नेण्यात बसून पालखीनं तिथं आले होते, नवरी जायपर्यंत थांबले होते.
असं का?
त्यावेळेस असं ढगाळ बाळ आलं होतं, असं वाटतं की बा खूप पाऊस येते, पण पाऊस बिऊस काही आला नाही.
हो. पाऊस येते. असं असं.
आणि नवरी जायपर्यंत
हो.
बाबा थांबल्यानंतर आले होते.
असं. म्हणजे जे काही ते वातावरण वगैरे होतं बाबाजीला कळलं असेल, ते चाललं गेलं इकडं तिकडं.
हां, ते काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. इकडे तिकडे चाललं.
असं. आता तुमचं राहणं कुठं आहे मग?
ममदापूर. हो, ममदापूर.
ममदापूरला आहे का? अच्छा, म्हणजे सातारगाव सोडलं मग तुम्ही?
हे सातारगाव.
अच्छा. तुमच्याकडे मग काय व्यवसाय वगैरे काय?
शेती आहे, शेती आहे.
शेती आहे. किती एकर शेती आहे?
4 एकर.
4 एकर शेती.
एरी 2 पोरं आहे.
मुलं बाळ? असं असं. आणि इथे बाबाजीचं जे सांगितलं तुम्हाला तुमच्या वडिलांना, त्या पद्धतीत तुम्ही येतच राहता.
हो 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 हो, मी येतच राहतो. आजही आलो तर.
हो. अच्छा.
संकल्प असते ते म्हटलं पावती देऊ नका, नाही म्हणे आम्हाला द्यास लागतं म्हणे.
हो हो. असं असं. हो
वसंता म्हणे दर्शनाला
हो. जागती ज्योत आहे हे सांगितलं आहे तुमच्या वडिलांनी तुम्हाला, त्या पद्धतीनं तुम्ही निष्ठा.
जागते. हां, आता मी 10 दिवस झाले येऊन गेलो. आजचा रविवार, मागच्या शुक्रवारी, ह्या शुक्रवारी 8 दिवस झाले.
हो हो. मन फिरलं तेव्हा येतं असं म्हणून.
हो, जेव्हा इच्छा झाली मी तेव्हा येऊन जात असतो.
हो. इच्छा बाबाजीच तयार करते ना, असा असा विषय आहे.
हो हो, बाबाजीच करते तयार.
तर त्या खडावा ज्या आहेत आता सातारगावला, त्या आता कोणाच्या घरी आहेत सध्या?
इच्छा बाबा. हो हो, भावाच्याच घरी आहे, तुकाराम लाधे.
हो, काय नाव? हो, बरोबर आहे.
हां
त्यांची मुलाखत आपण घेतलेली आहे.
हां, तिथे घेतली की वरुडला.
घरी गेलो तुम्ही तिथे? हो, नाही नाही, सातारगावला गेलो, वरुडला नाही गेलो.
हां, सातारगाव. हां
वरुडला सुद्धा तुमचं एक कुटुंब आहे तिथे.
हो हो हो, त्याचाच पोरगा.
तर आज एक थोडक्यात का होईना, जो एक महत्वाचा शब्द बाबाजींवरती जो विश्वास होता आणि बाबाजीचा सुद्धा तेवढंच प्रेम तुमच्या वडिलांवर होतं, आणि तुम्हाला तुमच्या वडिलांनी जो महत्वाचा शब्द दिला का बाबाजी म्हणजे एक जागती ज्योत आहे हो, हा जो महत्वाचा शब्द तुमच्या वडिलांनी तुम्हाला दिला आणि त्या शब्दाचं तुम्ही तंतोतंत पालन करून राहिले आहे.
हां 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 हां.
तर आज जे काही अनुभव सांगितले याकरता तुमचा.
नाही, तेही झालं. आणि पुन्हा सांगत होते
बरं.
काही झालं तर एक शब्द म्हणाचा म्हणे,
हो हो.
माय माझी माऊली लहानुजी माऊली, करा आम्हावरी कृपेची सावली,
हो. अच्छा.
काहीच नाही होत म्हणे.
अच्छा.
असं माझे बाबा मला.
हो, त्यांचा तो अनुभव आहे.
हा
बरोबर.
तर हे वाक्य म्हणजे त्यांच्याकडून एक सर्व लहान भक्तांना प्रेरणा घेण्यासारखं वाक्य आहे आणि ही एक प्रकारची तरुण पिढीला शिकवण आहे.
हां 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 शिकवण आहे.
तुम्ही आता मूळ वयातलं वय असेल तुमचं, म्हणजे ना समज वय, तर त्यावेळेस तुमचे वडील तुम्हाला सांगून गेले, हे एक प्रकारची कृपाच आहे.
हो हो ना समज होय. हां 15 वर्षाचं वय बा, 10, 12, 15 वर्षाच्या वयात.
हो, ते नासमजच वय असते, ते एवढं काही कळत नाही ना.
हां हां हो इथं मी दर्शनाले बोरीचं झाड होतं, रामजी दादा राठोड राय, बोरीचं झाड होतं, बाबाजी तिथं राय, खूप गर्दी राय.
हो हो हो, बरोबर.
मी इथं येऊ दर्शनाले,
हो
काळी दाखवे बाबाजी, काही लोक भे दूर पये
हो, बरोबर बरोबर. तर
तिकडे बाजून हॉटेल, इथं बोरीचं झाड होतं, टाकं होतं इथं,
हो, अच्छा.
ते पाहिलं मी.
तर तुम्ही आज जे काही थोडक्यात का होईना प्रसंग सांगितले, तुमच्या वडिलांचे अनुभव सांगितले, तुम्ही प्रत्यक्ष दर्शनार्थी आहात बाबाजीचे, तर याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हां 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 हां
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हां. जय गुरु, जय लहान महाराज की.
समर्थ लहानुजी महाराज की.